नमो बुद्धाय. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बुद्ध आणि त्याचा धम्म. आज आपण पुस्तक वाचन करणार आहोत. त्याच्या अगोदर सर्वांचं मंगल हो या बुद्ध चरणी मी प्रार्थना करते आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर नक्की करा. आज आपण चौथा भाग वाचन करणार आहे. चला आता आपण वाचन करायला स्टार्ट करूया. चौथावा भाग. बोधिसत्व गौतम सम्यक संबोधीनंतर बुद्ध होतात. ज्ञानप्राप्तीपूर्वी गौतम केवळ बोधिसत्व होता. ज्ञानप्राप्तीनंतर ते बुद्ध झाले. बोधिसत्व कोणाला म्हणावे आणि बोधिसत्व म्हणजे काय? बुद्ध होण्याचा प्रयत्न करणारा मनुष्य म्हणजे बोधिसत्व. बोधिसत्व बुद्ध कसा हो होता? बोधिसत्व हा क्रमाने जीवनाचे दहा सिद्धांत तरी बोधिसत्व राहायला पाहिजे. बु बुद्ध होण्यासाठी बोधिसत्वाने काय केले पाहिजे? बोधिसत्व आपल्या जीवनाचा पहिला अवस्थेत मदितीचा आनंद प्राप्त करून घेतो. सोनार ज्याप्रमाणे चांदीतील कीट काढून टाकतो, त्याचप्रमाणे बोधिसत्व आपल्या आपल्यातील अशुद्धता काढून टाकण्यावर असा विचार करू लागतो की प्रथम अविचारी असलेल्या मन पुढे विचारी बनलेला मनुष्य ढगातून बाहेर पडलेल्या चंद्राप्रमाणे जगाला प्रकाशित करतो हे जाणल्यावर त्याला आनंद होतो आणि त्याला सर्व प्राणीमात्राच्या कल्याणाची तीव्र तळमळ लागते. जीवनाच्या दुसऱ्या अवस्थेत त्याला विमलता, शुद्धता प्राप्त होते. यावेळी बोधिसत्वांनी कामवासनेचे सर्व विचार मनातून काढून टाकलेले असतात. तो दयाशील होतो. तो सर्वांना दया दाखवतो. तो लोकांचे दुर्गुणांची खुशामत करीत नाही किंवा त्यांच्या सद्गुणांविषयी त्यांना नाउमेद करीत नाही. जीवनाच्या तिसऱ्या अवस्थेत प्रभाकारी अवस्था, तेजस्विता प्राप्त करून घेतो. यावेळी बोधिसत्वाची बुद्धी आरशाप्रमाणे स्वच्छ झालेली असते. अनात्म व अनित्यता ह्याच्या सत्याचे त्याला पूर्ण ज्ञान आणि आकलन झालेले असते. त्याला त्या सॉरी आता त्याला फक्त सर्वोच्च न्याय मिळवण्याची इच्छा असते आणि त्या त्यासाठी तो कशाचीही त्याग करण्यास तयार होतो. जीवनाच्या चौथ्या अवस्थेत तो अचिरपेष्टी अग्निप्रमाणे तेजस्वी बुद्धिमत्ता प्राप्त करून घेतो. या स्थितीत बोधिसत्व अष्टांगिक मार्ग, चतुर्विधी ध्यान, चतुर्विध व्यायाम, चतुर्विधी इच्छाशक्ती आणि पंचशील ह्याच्यावर आपले चिंतन केंद्रित करतो.
जीवनाच्या पाचव्या अवस्थेत तो सिंधुदर्जा जिंकण्याच्या कठीण अशी स्थिती प्राप्त करून घेतो. सापेक्ष आणि निरपेक्ष ह्याच्यातील संबंधाचे त्याला पूर्ण ज्ञान होते. जीवनाच्या सहाव्या अवस्थेत तो अभिमुखी होतो. या अवस्थेत पदार्थाची उत्क्रांती आणि तिचे कारण ह्याचे बार निदान पूर्ण आकलन करण्याची त्याची तयारी झालेली असते आणि अभिमुखी नावाच्या त्या ज्ञानामुळे अविवेकाने अंध झालेल्या सर्व प्राणीमात्रांविषयी त्याच्या अंतःकरणात अगाध करुणा उत्पन्न होते. जीवनाच्या सातव्या अवस्थेत बोधिसत्व दुर्गमा दूर जाणे ही अवस्था प्राप्त करतो. बोधिसत्व आता दिक्कालातीत असतो. तो अनंताशी एकरूप झालेला असतो. तथापि सर्व प्राणीमात्रांविषयी वाटणाऱ्या करुणेमुळे त्याने आपले नामरूप अद्यापही धारण केलेले असते. एका बाबतीत एका बाबतीत मात्र तो इतरांपेक्षाही अगदी निराळा असतो. कमलपत्रावर ज्याप्रमाणे पाणी ठरत नाही, त्याप्रमाणे जगातील मोह त्याला चिकटून राहत नाही. तो आपली सहचरांतील तृष्णा शांत करतो. परोपकारी बुद्धी, सहनशीलता, व्यवहारचातुर्य, शक्ती, शांत वृत्ती, बुद्धी आणि सर्वश्रेष्ठ प्रज्ञा यांची तो जोपासना करतो. या अवस्थेत असताना त्याला धर्माचे ज्ञान होते, परंतु लोकांना समजेल अशा रीतीनेच तो त्याची ज्ञान ओळख करून देतो. आपण व्यवहारचातुर्याने आणि सहनशीलतेने वागले पाहिजे हे त्याला कळते. लोकांनी त्याला कितीही त्रास दिला तरी तो शांत वृत्तीने तो त्रास सहन करतो, कारण केवळ अन्यायामुळेच लोकांनी त्याच्या हेतूबद्दल गैरसमज करून घेतले आहेत हे त्याला कळत असते. परंतु त्याचे वेळ प्राणीमात्रांचे कल्याण करण्याविषयी त्याचे उत्साह एकाग्रचित्त कमी होत नाही किंवा प्रार्थनेकडे तो पाठ फिरवीत नाही. म्हणून दुर्दैव त्याला सन्मार्गाहून कधीच च्युत करू शकत नाही. जीवनाच्या जीवनाच्या आठव्या अवस्थेत तो अचल होत होतो. या अटळ अवस्थेत बोधिसत्वाला करावे लागणारे सर्व कष्ट संपतात. जे जे चांगले आहे ते ते तो स्वाभाविकच अनुसरतो. तो जे जे गोष्ट करील त्या त्या गोष्टीत तो यशस्वी होतो. जीवनाच्या नवव्या अवस्थेत तो साधुमती होतो, ज्याने सर्व धर्म किंवा त्यांची शास्त्र आणि सर्व दिशा जिंकल्या आहेत आणि त्यांनी त्याला पूर्ण आकलन झालेले असूनही जो कालातीत होतो, अशाची साधुमती ही अवस्था असते. जीवनाच्या दहाव्या अवस्थेत तो धर्ममेघ होतो. धर्मसत्वाला बोधीची दिव्य दृष्टी प्राप्त होते. बोधिसत्व ही दहा सामर्थ्य प्राप्त करून घेतो, कारण बुद्ध होण्यास त्याची आवश्यकता असते. बोधिसत्वाचे स्थित्यंतर होत असताना त्यांनी ही दहा सामर्थ्य मिळवली पाहिजेत. इतकेच नव्हे तर त्यांनी दहा पारमितांचाही परिपूर्ण अभ्यास केला पाहिजे. एक पारमिता ही जीवनाच्या एका अवस्थेसाठी परिपूर्ण असली पाहिजे. पारमितांची खास व्यवस्था पायरी पायरीने केली पाहिजे. एका जीवनावस्थेत एकच पारमिता असली पाहिजे. एकाचा थोडा अंश आणि दुसरीचा थोडा अंश असे मिश्रण त्यात असता कामा नये. अशा प्रकारे बोधिसत्वाची दुहेरी तयारी झाल्यानंतर तो बुद्ध होतो. बुद्ध हा बोधिसत्वाच्या जीवनातील कळस होय. बोधिसत्वाच्या ह्या जीवनावस्थेचा किंवा जातकाचा हा सिद्धांत देवाच्या अवतारवादाच्या ब्राह्मण्योक्त सिद्धांतासारखा वाटतो. जातक सिद्धांत हा बुद्धांच्या अत्युच्च शुद्धावस्थेचे जीवनाचे सार यावर आधारित लिहिलेला आहे. अवतारवादात देवाच्या जीवनाची घडण पवित्र असावी अशी अपेक्षा नाही. अवतारवादी ब्राह्मण्योक्त कल्पनेचा अर्थ इतकाच की देव निरनिराळे अवतार घेऊन आपल्या भक्तांचे रक्षण करतो. मग त्यांचे वर्तन अतिशय अशुद्ध आणि अनैतिक असले तरी चालते. बुद्ध होण्यासाठी बोधिसत्व आवश्यक अशा दहा जीवनावस्थांतूनच गेला पाहिजे. ह्या सिद्धांताला दुसऱ्या कोणत्याही धर्मावर तोड नाही. दुसरा कोणताही धर्म आपल्या असल्या कसोटीला उतरण्याचे आव्हान देत नाही.
संस्थापकाला
नमो बुद्धाय. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर नक्की करा. भेटूया लवकरच पुढच्या भागात. नमो बुद्धाय. जय भीम.